Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण पावसाळा स्पेशल भजी बनवणार आहोत. तर बटाट्याची भजी बनवते आणि हिरव्या माटाची. बटाट्याचे असे स्लाइस करून घेतलेले आहेत मी. मीडियम साईजची दोन बटाटे घेतलेले आहेत आणि हिरव्या माटाचे पानं घेतलेले आहेत अशी, आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत छोटी छोटी अशी पानं. बेसन घेतलेलं आहे एक बाऊल, मीठ घेतलेलं आहे, चिमूटभर आपण सोडा घालणार आहोत आणि अर्धा चम्मच छोटा ओवा घेतलेला आहे मी. आता एक बाऊल घेतलेला आहे, आपण बॅटर बनवून घेऊया. बेसन घेतले मी, चवीनुसार मीठ घालायचं आहे, चिमूटभर सोडा घालते आणि ओवा घालते अर्धा चम्मच. आणि चांगले मी हातानेच मिक्स करते पीठ. थोडं थोडं पाणी घालून चांगलं बा बॅटर बनवायचं आहे आपल्याला घट्टसर. एकदम नाही पाणी घालायचं, गरजेनुसारच घालायचं आहे. असं थोडं हाताने असं पडलं पाहिजे इझिली, एवढं आपल्याला घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. बघा, अगदी थोडं पाणी घालते मी, दोन तीन चम्मच छोटे. आता आपलं बॅटर तयार आहे. बघा, असं आपण वरून टाकलं की असं इझिली पडते. तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झाले की थोडं मीडियम गॅस करायची. पहिले आपण पानांची भजी करून घेऊया, माटाच्या पानांची. तर माटाची पानं घेऊन अशी बॅटरमध्ये बुडवून घ्यायचे आहेत आणि असे तेलामध्ये सोडायचे आहेत.
तर मीडियम गॅसवरती चांगली कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. चिमूटभर सोडा घातल्याने असे चांगले फुलतात. थोडा ब्राऊन कलर येतोपर्यंत आपण तळून घ्यायचे आहेत. आता आपले माटाच्या पानांची भजी तयार आहेत, मी काढून घेते. हे बघा, असे तयार होतात. तर माटाच्या पानांची भजी मी तयार केलेली आहेत. आता आपण बटाट्याची बनवूया. त्याच बॅटरमध्ये आपण बटाट्याची भजी बनवूया. असं चांगलं पीठ लावून घ्यायचं आहे, तेलामध्ये सोडायचे आहेत. पलटून घ्यायचे आहेत. आता मीडियम गॅसवरती चांगली शिजवून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत चांगली. आता आपली भजी तयार आहेत बटाट्याची, आपण काढून घेऊया.
क्रिस्पी अशी आपली भजी तयार होतात. तर बाकीची सुद्धा मी तळून घेते अशा प्रकारे. अशा प्रकारे आपली तयार आहेत बटाट्याची भजी, माटाच्या पाल्याची भजी. चहासोबत एन्जॉय करा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.